मन मंदिरा गजर भक्तीचा.
चांगली इच्छा करा, प्रभू पूर्ण करील. का करणार नाही? हां, अरे त्याचं भजन केल्यानंतर तुमची जे जे मनोगत असेल ते पांडुरंग पूर्ण करील. आत्तापर्यंत सर्वांचं पूर्ण केलं, तुमचं का करणार नाही? फक्त एक करा, एक धरिला चित्ती आम्ही रुख, इकडे तिकडे जाऊ नका. परमार्थामध्ये विकेंद्रीकरण नसावं. हे बघा, प्रेमामध्ये सुद्धा विकेंद्रीकरण नसावं, प्रेम एकलंबनात्मक असावं. प्रेमामध्ये विकेंद्रीकरण नसावं, कधी याच्यावर कधी त्याच्यावर कधी त्याच्यावर, असं काही प्रेम असतं काय? हां, प्रेम म्हणजे काय बागेतला बाकडा आहे का, हा रिकामा नाही म्हणून पुढेकडे बसला, आणि आज या दुकानातली भेळ खा बंद असेल तर दुसऱ्या दुकानातली भेळ खाल्ली. हां, असा भेसळीचा भेळीचा परमार्थ नाही. हां, कुठेही नाही, इथेच. तसं प्रेम हां त्याला विकेंद्रीकरण खपत नाही. तसं एकदा पांडुरंगाच्या चरणावर डोकं ठेवल्यानंतर एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, ए रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती.
हाय धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती.
तेणे झाले सकळ काम, निवारला भव भ्रम, निवारला भव भ्रम, निवारला भव भ्रम.
तेणे झाले सकळ काम, निवारला भव भ्रम, निवारला भव भ्रम, निवारला भव भ्रम.
हा, दमलो. दमल्यावर बघितलं तर बरोबर आठवर काटा आला. बरोबर सहाला येऊन बसलो, आठ वाजले. थोडंसं सांगतो, नाराज करत नाही तुम्हाला, पण आपल्याला रोजच ऐकायचं ना. सगळे पांडुरंगावर प्रेम करणारी आहेत. गजाननाची इच्छा आहे, गणपतीला सुद्धा वाटतं पांडुरंगाचं कीर्तन ऐकावं. <laughs> काय मजा आहे. त्याशिवाय एवढं सव्वीस वर्ष चाललंय का? गणपतीच्याच जर मनात बदी आली,
हम्म.
सुख करता नाही दुःख करता. हम्म त्याला वाटतंय वर्षातून एकदा देवाधिदेव पांडुरंगाचं गुणगान ऐकावे, एक वारकरी आपला आवडीने येतोय म्हणून तो मला दरवर्षी एक एक वर्ष आयुष्य देतो. हां, दरवर्षी आयुष्य देतो. गजाननाचंही प्रेम आहे, पांडुरंगाचंही प्रेम आहे, अशा सगळ्या देवांचं प्रेम असल्यानंतर काय कमी आहे? आणि श्रोते तर तुडुंब आहेत रोज, काय कमी आहे? हां, अहो या म्हणून येत नाहीत आणि नको म्हणून थांबत नाहीत. याच्यातच जीवनातला आनंद आहे. यालाच प्रेम म्हणावं. जिथे प्रेम आहे तिथे बोलवावं लागत नाही. प्रेमाचा भाग असा आहे, भगवत भक्त प्रभू करता आतुर असतात. त्यांना असं वाटतं केव्हा पांडुरंगाचं स्मरण करावं, केव्हा त्याचं चिंतन करावं. एक मीराबाईचं पद आहे, आतुर थैछू मुख जोवाने, आतुर थैछू मुख जोवाने,
आतुर थई छु मुख जोवा, आतुर थई छु मुख जोवा,
आय आतुर थै आतुर थैछू मुख जोवाने, घेरे आओ नंदलाला नंदलाला, घेरे आओ नंदलाला.
नंदलाला गेरे आओ नंदलाला, नंदलाला गेरे आओ नंदलाला.
एवढा प्रभू व्हावे तेवढे संपुष्टी राहावे, होय भक्ती केला तैसा. जशी त्याची भक्ती करावी तसा तो होईल. कशी करा, आवडीने प्रेमाने करा. हे बघा, भक्ती कशी करावी. एकनाथी भागवतामध्ये म्हणजे उद्धवाला सांगितलेलं भागवत, गीता अर्जुनाला सांगितली आणि उद्धवाला एकादश स्कंद भागवत सांगितलं. तिथे उद्धवाने विचारलं, देवा भक्ती कशी असते? ते म्हणले, काय प्रश्न विचारतोस?
कोण भक्ती केली गोपाळी काय ती सोवळी कावळी, त्यांचे उच्चिष्ट कवळ मी गेली प्रेम समय होतो. सांग उद्धवा, गोपाळांची भक्ती सोवळी होती का ओळी होती? अरे त्यांचं उच्चिष्ट मी सेवन करतो तो ही भक्तीची जात काय? दुजी ना तिजी ना चौथी ना पा, हे साधकाची सादर भ्रांती बहुधा भक्ती मज नाही. भक्ती म्हणजे जो विभक्त नव्हे तोच भक्त, बस. जास्ती काय सांगायची, कसली पूजा करतोस? हा, ते शास्त्राची पूजा निराळी आहे, पाणी घाल, अमकं घाल, तमकं घाल, तमकं घाल, बरोबर आहे, ते शास्त्रोक्त पूजा आहे. प्रेमयुक्त पूजा कशी आहे? हृदय काढून त्याच्या चरणावर ठेव, संपलं. म्हणजे असं काढायची गरज नाही. हा, हृदय काढून ठेवणं शब्दाचा अर्थ पंढरपूरला गेल्यानंतर किंवा देव्हाऱ्यात देव आहे त्याच्या चरणावर डोकं ठेवल्यानंतर तुमचं अस्तित्व विसरणं नामेच हृदय त्याच्या चरणावर ठेवणं. हा, म्हणून दुसरं काय सांगू, एवढं जरी कळलं जीवनामध्ये तरी परिपूर्णतेचा आनंद भेटेल. आणि ते आनंद भेटण्याकरता कीर्तन आहे, ते आनंद भेटण्याकरता प्रवचन आहेत. बाकी आपल्याकडे काय आहे द्यायला तुम्हाला? हे बघा, जे आहे ते प्रेम आहे. आणि एक सांगू, मी असं म्हणणार नाही देव देणार, प्रेम हाच देव आहे, प्रेम हाच देव आहे. प्रेम तुम्ही एकमेकांनी आपल्याला दिलं म्हणजे एकमेकांनी देव दिल्यासारखाच आहे. हा, प्रेम देवाचे देणे नव्हे नव्हे, मुसावले मुसे प्रेम भक्तांच्या ओरसे, मुसावले मुसे प्रेम भक्तांच्या ओरसे, असा हा भक्तांच्या करता एकरूप झालेला देव.
मन मंदिरा गजर भक्तीचा.